नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. मी एक हाऊसवाईफ आहे आणि मी एक नवीन यूट्यूब चॅनल माझा सुरू केला आहे. का तर काय करायचे, घर बसल्या काहीतरी करावे असं वाटायचं, रोज काही ना काही करावं असं वाटायचं, पण काय करायचं म्हणून मी ना माझा एक चॅनल सुरू केला. त्यात मी रांगोळी काढते आणि मी म्हटलं चला आपण पण काहीतरी असं आपल्या महिलांसाठी एक असं मोटिवेशन एक स्पीच सांगावं की जेणेकरून त्यांना पण त्याचा फायदा व्हावा. की म्हणजे मला एक गोष्ट सांगायची की आपण स्वतःवर पहिला विश्वास ठेवायला शिकला पाहिजे. आपण सगळ्या आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी खूप काही करतो, पण आपण कधी स्वतःसाठी काहीच करत नाही. तर असं वाटतं आपण काही करू शकतो का? हो, पण आपण पण काही करू शकतो. स्वयंपाकात जसं आपण घरात रोज काही ना काही वस्तू म्हणजे जेवण बनवतो ना, तसेच आपण आपल्या आयुष्यात पण काही ना काही करू शकतो. फक्त एक पाऊल पुढे टाकायचे आहे. तुमच्या मनात जे स्वप्न असतं ना, ते स्वप्न छोटं असू या मोठं, त्याला सुरुवात केली पाहिजे. सुरुवात छोटी असू द्या, पण आपला आत्मविश्वास आहे ना, तो मोठा असला पाहिजे. लक्षात ठेवा, यश हे एका दिवसात मिळत नसते, पण प्रयत्न जर आपण केले ना, ते नक्कीच आपल्याला भेटेल. ह्याच्या लोक काय म्हणतील ना, ह्याची भीती ठेवू नका, कारण ना आजकाल लोक आता हसतात आणि उद्या आपलं कौतुक पण करतील. एक दिवस असा येईल ना की जेव्हा तुम्ही आरशात उभा राहाल आणि पाहाल आणि म्हणाल, हो मी स्वतःसाठी काहीतरी केले. म्हणून सांगते, आजपासूनच सर्व महिलांनी सुरुवात करा की आपण काहीतरी नवीन काहीतरी करू शकतो. आणि माझं म्हणणं आहे की हा माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.